ललिता चंद्रकांत पवार. आणि ज्या टायमाला मला कळलं ना पुतळा काढून नेला, त्या टायमाला मला बाहेरसुद्धा याचं कळलं नाही. आणि ती जाग्यावर बसलं, मी इकलीच. पोलीस लोक, त्या पोलिसांना काय करू आणि काय नाही, मला ती जागा बघितल्या वाटायला लागलं.
भीमसैनिकाच्या घराला कड्या लावल्या.
आणि कड्या घातल्या आतनं आणि कुणाला येता बाहेर आलं नाही.
मग आता तुम्ही 2-3 दिवस चालताय, पाय वगैरे दुखत नाहीत का?
दुखत्या तर तरी बी चालतोय.
पण आम्ही त्याग करूनच चाललोय.
ती न्याय आम्हाला भेटल तेव्हा आम्ही माघारी फिरू, तोपर्यंत आम्ही माघारी फिरत नाही. आणि माझ्या घरी अडचण आहे, माझ्या मुलाला घरी ठेवलंय, त्याला जेवण सुद्धा नाही. मी तरी कोणच नाही.
जेवण नाही घरी? मग आता किती 2-3 दिवस झालं. मावशी भावनिक झालेले आहेत. आता त्यांच्या घरी जेवणाचं
सोय नाही जेवणाची. मुली दोन आहेत आमच्या घरी, आई आहे, आम्ही बहिणी बहिणी आलोय, माझा मुलगा पण आलाय बरोबर.
आता
ज्यांनी पेनाच्या टोकावर जग उचललंय त्यांना जर तुमच्याबद्दल आदर नसेल तर काय करायचं आहे? म्हणून आम्ही त्या करत पाय पाय निघालोय. हे आम्हाला न्याय पाहिजे. आणि ती कोण ती कलेक्टर असू द्या, तहसीलदार असू द्या, कोणचं आमदार असू द्या, खासदार असू द्या, मोठी मोठी पुढारी येऊन आम्हाला जयंतीला आश्वासन देऊन गेली की रस्ता आल्यावर तुम्हाला आम्ही पुतळ्यासाठी लढायला आम्ही उभा असेल. काल एवढं आमच्या चौकात दुःख झालं, कुठला आमदार आला नाही, कुठला पुढारी आला नाही, कुठला नेता आला नाही. आम्हीच रडून रडून तिथं, आम्हाला आंघोळी नाही, आम्हाला जेवण नाही. त्या दिवशी आम्ही इकडं मुंबईला वाट धरली. आपली इथं कोण दखल घेत नाही.
आमदाराचा फोन वगैरे आलता काय?
काय नाही, फोन येऊन काय करायचं आहे, फसवते ती लोक हो. आणि आमच्या मुलाला नेलं अजून, गेल्या वेळेस बी आमच्या पोराला इथनं उचलून त्यांनी नेलं.
आणि आता पण?
आता पण नेलं. आमचं काय म्हणणं नाही, हाय असं आमचा पुतळा चौकात बसवावा त्यांनी, सलमानानं बसवावा त्यांनी.
मग आता तुमचं जेवणाचं कसं असते? तुम्ही आता मुक्काम करताय?
आता मिळालं तर खातोय, नाही तर असंच चालतोय आम्ही. पण जाणार आम्ही, आम्ही मुंबई मंत्रालयापर्यंत जाणारच आम्ही.
दिवसभर चालताय तुम्ही आता, हे रोजचा सराव नसेल चालायचा?
आता ना नसून काय करायचं, काय करायचं नसून?
अन्यायाला वाचा फुटली पाहिजे.
हां, हे अन्याय कुठपर्यंत सहन करायचा आम्ही? आणि आमच्यावरच काय? प्रत्येक पुतळं तुमचं आहे तर त्यांना परमिशन नाही, ती सगळं राखले तर चौकात राखले तर सगळीकडे राखले तर आमच्याच पुतळ्याचा का तुम्हाला तिरस्कार असावा? त्यांनी काय केलंय तुमचं? देशाचा बाप आहे ती, त्या बापावर जर अन्याय होत असेल तर ते आम्हाला सहन झालं नाही, म्हणून आम्ही रस्ता मुंबईचा धरलाय.
पोलिसांनी दबाव वगैरे आणला काय जाताना इथनं?
पोलिसांचं कामच नाही दबाव आणायचं. ती बहिरेसर बहिरेसर आहे ना तिथला, त्याच्या हातात सगळं आहे. त्यांना आम्हाला जरा कल्पना तर द्यायची होती की आम्ही असं असं करणार आहे, आम्ही पुतळा काढणार आहे, की आम्ही इटामाळा करून त्यांनी काढायचा नव्हता. आम्ही रस्त्याचं काम होऊस तर आणून आमच्या विहारात ठेवला असता.
ठेवला असता. त्यांनी एवढं आम्हाला त्या JCBवाल्याचं पण आम्हाला बघायचं आहे. ते JCB कुणाचं आहे, काय कुणाचं आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल, अट्रॉसिटीची केसच झाली पाहिजे, हे आमचा ठाम निर्णय आहे. आणि त्यांनी सलमानांना पुतळा चौकात आणून बसवावा.
या सरकारच्या काळात ही दुसरी घटना असं तुम्हाला वाटते काय? आरग बेडगच्या तिथे एकदा झालं असं.
होय होय.
मग आता काय सांगाल या सरकारला?
सरकारला आम्ही हेच सांगणार आहे, ज्यांनी आमच्यावर अन्याय केला त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. आमचा सलमानानं पुतळा ज्यांनी नेलाय त्यांनीच आणून तिथं बसवायचा, तेव्हा आम्ही माघारी फिरणार आहे.
बेडगच्या त्या दरम्यान देखील एक लॉंग मार्च निघाला होता, त्यांना न्याय भेटला का काय?
ते काय आम्हाला माहीत नाही. हे आम्ही आता आम्हाला पहिल्यांदाच घडलंय आणि पहिल्यांदाच आम्ही चाललोया. आता ह्यातनं आम्हाला काय न्याय मिळेल ते मिळेल, आणि जरी नाही जर त्यांनी न्याय दिला तर आम्ही पुतळा बसवल्याशिवाय तिथं राहतच नाही आणि बसवूनच दाखवणार आहे.
नमस्कार ताई.
नमस्कार.
तुम्ही मुंबईला निघालाय, लॉंग मार्च आहे तुमचा.
हो.
किती महिला आहेत आणि यांचं जेवणाचं कसं आणि घरचं कसं?
आम्ही मुंबईला लॉंग मार्च काढला आहे, कारण आमच्या आटपाडी तालुक्यात आमच्या बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यांची विटंबना झालेली आहे आणि आम्ही 1 फेब्रुवारीला पहिला पुतळा बसवला होता, पण आमचा या 2 फेब्रुवारीला पहिला पुतळा हटवण्यात आला, म्हणून आम्ही लगेच 2 फेब्रुवारीला दुसरा पुतळा तिथंच उभा केला आणि नंतर 4 मार्चला तिसऱ्यांदा डबल पुतळा आम्ही बसवण्यात आला आणि 30 मे रोजी तो पुतळा JCBच्या साहाय्याने पहाटे 3 वाजता काढून साईडला एक गटार आहे, नाला आहे, त्या नाल्यात JCBने सरकवत पुढं नेण्यात टाकून देण्यात आला आणि कुणालाही नोटीस नाही, कल्पना नाही की आम्ही तुमचा पुतळा हटवण्यात येत आहे, असे काही कल्पना न देता आमचा पुतळा हटवण्यात आला. बरं, हटवण्यात आला ते आला, आम्हाला कारणं काय दिली की आहे ना तुमचा पुतळा रोडमध्ये येतोय. मग रोडमध्ये आला तर आमच्या आटपाडी तालुक्यात 4 पुतळे आहेत. एक अण्णाभाऊ साठेंचा आहे, एक महात्मा फुलेंचा आहे, एक शिवाजी महाराजांचा आहे आणि चौथा पुतळा आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बसलेला. मग रोडमध्ये आमचाच पुतळा आहे, पण बाकीचे पण 3 आहेत ते रोडमध्येच आहेत, पण त्या पुतळ्याला एकाही दिवशी धक्का दिला नाही किंवा त्या पुतळ्यांवर काही कारवाई केली नाही. मग 3 वेळा दरवेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याच पुतळ्याची विटंबना का करावी? मग केलं ती केली, आता आम्हाला प्रशासनाने काही निर्णय दिला नाही आणि आज 30 मे रोजी जी विटंबना आमच्या पुतळ्यांची झाली त्यामुळे आम्ही लॉंग मार्च काढलेला आहे आणि आम्ही सगळ्या
मावशींनी मगाशी सांगितलं की कडी लावून कोंडून आम्हाला.
हो हो हो, भीमसाई काय झालं, पहाटे 3 वाजता जेव्हा पुतळा काढण्यात आला त्यावेळी आमचे 2 जे तरुण मुलं होती ते बाहेर आलेले. बाहेर येताना त्या मुलांनी आले, मग आमच्या भीमसैनिकांच्या घराला पूर्ण कड्या घातल्या, जेणेकरून त्यांनी बाहेर येऊन गोंधळ करू नये आणि जेव्हा त्या दोन पोरांना त्यांनी आत उचलून टाकलं, जेलमध्ये टाकलं आणि आम्हाला कळलं की बाबा ते पोरं जेलमध्ये आहेत, कारण ती मुलं अजून घरात का आली नाहीत म्हणून घरच्यांनी ओरडाओरडा केली, पण बाहेरून कडा असल्यामुळे त्यांनी फोन चालू केले. आसपासचे लोक होते ना, त्यांना बोलवण्यात आलं. बाहेरून आम्ही कड्या काढल्या त्यांच्या आणि मग नंतर त्या मुलांना आणून त्यांना विचारण्यात आलं की बाबा नो असं का दरवेळी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच पुतळ्याची विटंबना का करताय? तर ते असं बोलण्यात आले की ते त्यांचं उत्तर की आम्हाला काय माहीत नाही, वरनं निर्णय आलाय. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचाच पुतळा काढण्याचा हा निर्णय कुणी दिला, कशासाठी दिला? मग ही वारंवार आमच्यावर अन्याय असा का होतो?
तुम्हाला आमदारांनी संपर्क केला का?
नाही, कोणीच नाही केला, कोणीच नाही केला,
मुख्य गृह मंत्रालयाकडून त्यांच्या
कोणी कुठल्याच प्रशासनाने आमच्याशी संपर्क करण्यात आलेला नाही.
आता आपल्या खानापूर आटपाडीचे विधानसभेचे सदस्य आहेत, त्यांना तुम्ही संपर्क केला का?
हो हो केला की आमदार सुहास भैया बाबर आहेत ना, त्यांना सांगण्यात आलं की आमचा असा असा पुतळा हटवण्यात आलेला आहे आणि ते येतो बोलले, पण ते काय आले नाहीत.
हे असं झालं ते काय म्हणतात, त्यांचं मत काय?
गोपीचंद पडळकर साहेबांना पण सांगण्यात आलं की असं असं 30 मे रोजी झालेलं आहे, ते पण येतो बोलले, पण आमचं आमदारांनी किंवा खासदारांनी कोणीच दखल घेतली नाही. आणि त्यांना सल्ला म्हणजे दरवेळी दलित समाजावर अन्याय करू नये, कारण ही लोक गरीब आहेत.
त्यांना काय सल्ला द्याल?
तुम्ही मराठ्यांकडे काही अन्याय करायला जात नाही, कारण त्यांची पावर तुम्हाला माहीत आहे. मग दरवेळी दलित समाजावर अन्याय करणं हे चुकीचं दिसत नाही का? बर, मुख्यमंत्र्यांना सांगाल म्हणजे एवढंच सांगेन की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांना काय सांगाल?
संविधान लिहून जर तुम्ही एकदा सोडून 3-3 वेळा जर त्याच पुतळ्याची विटंबना करत असाल तर त्याच्यावर तुम्ही काहीतरी कारवाई केली पाहिजे. प्रशासना ज्यांनी ज्यांनी आमच्या पुतळ्याला काढण्यात हटवण्यात आलेला आहे त्यांच्यावर का ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्ह्याखाली त्यांना गुन्हा दाखल करावा त्यांच्याबद्दल. आणि जिथं जिथं ते JCB होता किंवा ते बाकीचे कोण अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई करावी, एवढंच सांगेन मी, बाकी काय नाही.
काय वाटतंय, निर्णय होईल का? हे सरकार पॉझिटिव्ह आहे का काय?
निर्णय होईल का नाही हे काय मला माहीत नाही, कारण आमची मागणी एवढीच आहे की जसा तुम्ही पुतळा हटवण्यात आला तसा तुम्ही बसवावा आणि जर तुम्ही नाही बसवला तर जे अधिकारी आहेत त्यांच्यावर गुन्हा नोंद करावा, एवढीच मागणी आहे. जर गुन्हा नोंद नाही झाला तर आम्ही असेच मंत्रालयासमोर आंदोलन करू, नाहीतर मग आम्ही मंत्रालयावर उभा राहून जीव देण्यास प्रवृत्त आम्हाला झाल्याशिवाय पर्याय नाही, कारण आमची कोण जर दखल घेत नसेल तर आमच्या जगण्यात अर्थ नाही. मग एवढा आम्ही आता माझा 7 वर्षाचा मुलगा आहे तो मी घरी सोडून आली आहे, आमची ही हा मुलगा आहे ना, हा 4 वर्षाचा आहे, ह्याला आम्ही घेऊन येत आहे. मग आमच्या मुलाबाळांना एवढं हे सोबत घेऊन आलो आहे, कारण आमच्या पाठीशी कोण नाही. मग ह्याच्या जर तुम्ही प्रशासकीय जर दखल घेत नसाल तर त्याला काही अर्थ नाही, मला असं वाटतं.
ताई, तुम्ही मुंबईला निघालाय, मग आता 2-3 दिवस लागतील, मग कसं आता घरचं वगैरे?
घरी आहेत सगळे, ते सगळे मोर्चामध्ये सामील आहेत, घरी कोणी नाही. आमच्या भावना खूप दुखायला गेल्या आहेत. आमचा पुतळा तिथं चौकात असल्यापासून आम्हाला भारी वाटत होतं, आमच्या भावना दुखायला गेल्या आहेत. प्लस आमचा समाज सुधरत चालला होता, आमच्या इथे एक असं मंगल वातावरण तयार झालं होतं, त्याच्यामुळे तो पुतळा रात्रीचा पहाटे 3 वाजता काढून टाकला. आम्हाला खूप वाईट वाटलं, आमच्या भावना खूप दुखायला गेल्या आहेत. आम्हाला हाय असा पुतळा द्या, नाहीतर आम्हाला कुठंतरी व्यवस्थित जागा द्या आमच्या समाजाच्या शेजारी, एवढंच आमचं मागणं आहे, बाकी काही नाही. आणि पहाटे 3 वाजता ज्या लोकांनी आमच्या म्हणजे पुतळा काढून JCBला लावून गटर टाकून दिला किंवा त्याचं तोडफोड केली, त्या सगळ्या लोकांना, ज्याच्या पाठीमागं कोण आहे त्या लोकांना ॲट्रॉसिटी दाखल करून गुन्हा त्यांच्यावर दाखल करून त्यांना शिक्षा द्या. बाकी आमची काही मागणी नाही, यासाठी आम्ही इथंपर्यंत चालत आलोय, बाकी काही सुद्धा नाही. फक्त आमच्या भावना दुखावून गेलेत, आमचे बाबासाहेब असे काढून कचऱ्यात फेकून दिलेत, बस एवढंच मागणी आहे, बाकी काय.
तुमचं सगळं कुटुंब तुम्ही घेऊन निघालेलं आहे?
हो, आमचं सगळं कुटुंब घेऊन आम्ही चालत चाललोय.
मग हे जेवणाचं कसं? जेवण?
जेवणात जे जे आमचे जे वाले ते आम्हाला बऱ्यापैकी नाश्ता वगैरे आणून देतात, बाकी काही नाही. पाणी वगैरे देतात, रस्त्यात आम्ही कसं ॲडजस्ट करतोय, एवढंच चालू आहे.